तुम्ही पाहिला आहात का पुण्याचं हे पन्नास कोटीचं अद्भुत मंदिर तीन देव एक मंदिरांनी अपार शांती भगवान श्रीकृष्ण महादेवानी जैन धर्माचे तीर्थकर सतरा मध्ये या मंदिराचे बांधकाम सुरू झाले जगातील सात आश्चर्यापैकी एक आश्चर्य ताजमहल मध्ये ज्या मकराना संगमरवराचा वापर करण्यात आला होता त्याच उच्च प्रतीच्या राजस्थान मधील मकराना संगमरवरामध्ये याचे बांधकाम पूर्ण करण्यात आले दोन हजार मध्ये चालू झालेले हे बांधकाम दोन हजार मध्ये पूर्ण झाले इथे मुख्यतः तीन देवतांचे मंदिर तुम्हाला पाहायला मिळतात या सुंदर अशा पायऱ्या चढून आतमध्ये गेल्यानंतर सर्वात समोर श्रीमंदिर स्वामीचे दर्शन तुम्हाला घेता येते श्रीमंदिर स्वामी हे जैन धर्माचे आहेत त्यांच्याच डाव्या बाजूला भगवान शिव आणि उजव्या बाजूला आपल्या लाडक्या श्रीकृष्णाचे मंदिर तुम्हाला पाहायला मिळते यासोबतच या परिसरामध्ये अनेक छोटी छोटी मंदिरं सुद्धा तुम्हाला बघता येईल या मूर्त्या खूप सुंदर आहेत पुणे बेंगलोर हायवेवर खेड शिवापूरच्या टोल नाक्यानंतर दहा मिनिटाच्या अंतरावर हे सुंदर असं मंदिर आहे इथे सूर्यास्त सनसेट खूप सुंदर दिसतो समभाव हा मुख्य उद्देश या मंदिराचा आहे या मंदिराचे व्यवस्थापन दादा भगवान फाउंडेशन आणि श्री मंदिर स्वामी आराधना ट्रस्ट या दोघांद्वारे केले जाते या मंदिराच्या अगदी पाठीमागे तुम्हाला अगदी कमी दरामध्ये तुम्हाला महाप्रसाद सुद्धा घेता येते संपूर्ण भारतामध्ये एकोणीशी तीन त्रिमंदिर आहेत त्यामधील दोन त्रिमंदिर हे गुजरात मध्ये आहेत आणि एक मंदिर हे मुंबईमध्ये आहे त्यानंतर संपूर्ण भारतामध्ये चौथे मंदिर जे आहे ते आपल्या पुण्यामध्ये आहे आजच्या धावपळीच्या युगात श्रीकृष्णाची भक्ती शिवाची शक्ती आणि जैन धर्माची शांती हे सगळं एकाच ठिकाणी जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर तुमच्या फॅमिलीला घेऊन एकदा या मंदिरात नक्की या हे खूप सुंदर मंदिर आहे शक्यतो संध्याकाळच्या वेळेस म्हणजे सनसेटच्या वेळेस येण्याचा प्रयत्न करा कारण इथून सनसेट खूप सुंदर दिसतो